बोरावल खुर्द या गावात घराचे बांधकाम सुरू होते. तेथे शेजारील व्यक्तीने सांगितले की तुम्ही आमच्या जागेवर भिंत का बांधत आहेत? तेव्हा अशा बोलल्याच्या कारणावरून व समजवत असताना वाईट वाटून चार जणांनी चार जणांना शिवीगाळ करून मारहाण केली. लाकडी पाटीने उजव्या हाताच्या अंगठ्यावर बोटावर मारून दुखापत केली. ही घटना दिनांक सव्वीस august रोजी घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक अठ्ठावीस august गुरुवार रोजी रात्री अकरा वाजून तीस मिनिटाला चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बोरावल खुर्द या गावात घराचे बांधकाम एक जण करीत होता. दरम्यान शेजारील व्यक्ती जाऊन म्हणाला की तुम्ही आमच्या जागेवर भिंत का बांधत आहे व त्यांना समजवत असताना त्याचे वाईट वाटून चेतन कैलास महाजन, कैलास भावरत महाजन, अशोक भावरत महाजन व रमेश भावरत महाजन या चार जणांना मनोज रवींद्र मोरे, मुकेश रवींद्र मोरे, नितीन रवींद्र मोरे व रवींद्र रामदास मोरे या चार जणांनी शिवीगाळ करून मारहाण केली. लाकडी पाटीने अशोक महाजन यांच्या उजव्या हाताच्या अंगठ्यावर बोटावर मारून दुखापत केली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार उमेश महाजन करीत आहे.